तर नमस्कार मंडळी, तर आज आहे कार्तिक महिन्याचा पहिला दिवस आणि आज आपली असते कार्तिक. तर आपण मंदिरामध्ये कार्तिक घेऊन चाललोय आणि त्याचंच हा व्हिडिओ. तर आज आहे दुसरा दिवस आणि आपण निघालोय आता ट्रॅक्टर घेऊन, आपला ट्रॅक्टर घेऊन मळ्याकडे. चला बघूया, ट्रॅक्टर घेऊन जाऊया आता मळ्याकडे. तर हे आहे आपल्या मळ्याकडे जाणारा रस्ता आणि आता आपण निघालोय ट्रॅक्टर घेऊन आपल्या मळ्याकडे. वैरण आणायचे आपल्याला जनावरांसाठी आणि वैरण तिथून मका मकवान घेऊन यायचं आहे, तर त्याच्यासाठी निघालोय आता ट्रॅक्टर घेऊन. चलो घेऊन येऊया. तर मळ्याकडे आलोयच तर म्हणलं चला थोडीशी आपल्याला खाण्यासाठी डाळिंबही घेऊन जाऊया. डाळिंबाची बाग तशी गेली आहे आता, काय थोडी राहिलेली आहेत तर ती आपण खाण्यासाठी घेऊन जाऊया, कारण दुपारी किंवा दिवस मावळताना वगैरे जरा बरं असतं मीठ टाकून डाळिंब खाल्लेलं, शरीरासाठी चांगलं असतं. तर घेऊया डाळिंब आणि नंतर जाऊया घरी. चलो. तर गावाकडं आल्यापासून म्हणजे दिवाळी सुट्टीला आल्यापासून मी एक नियम ठेवला आहे की रोज सकाळी 6 वाजता उठून वॉकिंगसाठी जातो आणि रोज साधारण 3-4 किलोमीटर वॉकिंग करून येतो. आणि आज असंच सकाळी वॉकिंगला निघाल्यानंतर आम्ही कालच ठरवलं होतं की आमच्या तिथे एक डोंगर आहे, तिथं वर मंदिर वगैरे आहे तुळजाभवानीचं, अंबाबाईचं, तर तिथं जायचं. तर मी आणि माझा मित्र सकाळी चालत येऊन, म्हणजे घरापासून चालत येऊन आता डोंगरावरती निघालो आहे. आणि सकाळ सकाळचा गावाकडचा हा नजारा खरंच बघण्यासारखा असतो, जबरदस्त वाटतं आणि मोकळी अशी हवा असती, शुद्ध ऑक्सिजन असतो आणि अजिबात प्रदूषण वगैरे कुठंच काहीच नसतं. तर हे वातावरण भारी असतं आणि फिरण्यासाठी भारी वाटतं शरीरासाठी. तर असं वरती <clears throat> गेल्यानंतर डोंगरावरती मंदिर आहे ते, रस्ताही खूप चांगला आहे आणि थोडंसं ट्रेकिंगही होतं. असा खूप मोठा डोंगर नाही आहे पण आहे बऱ्यापैकी, म्हणजे दम लागण्यासारखा. तर आत्ता आपण पोचलो आहे त्या मंदिराच्या इथं, हे तुळजाभवानीचं मंदिर.
अंबाबाई आणि तुळजाभवानीचं. आणि मस्त असं वाटतं वातावरण सकाळ सकाळी, नजारा भारी आहे, वातावरण थंड वातावरण आहे. दिवाळीत म्हणावी अशी थंडी नाही आहे. आणि हा व्ह्यू नजारा जो आहे तो आमच्या गावचा नजारा, धुक्यात हरवलेलं आमचं गाव वाळेखिंडी, सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील वाळेखिंडी हे गाव. असं सकाळ सकाळी नयनरम्य हे दृश्य दिसतंय, खूप भारी वाटतंय. असं दूरवर असं धुकं पसरलंय, डोंगर रांगा दिसत आहेत, झाडं झाडं दिसते आणि ही थंडी असल्यामुळेही जबरदस्त वाटतंय, वातावरणही खूप जबरदस्त झालेलं आहे. आणि सूर्य अजून उगवायचा आहे <laughs> आणि सूर्य उगवायच्या आधी आम्ही आलो इथं, तर मस्त वाटतंय. म्हणजे अजून एक <laughs> हे म्हणजे आपण कधी गावाकडे गेलो तरी म्हणजे शेतकऱ्याचं जीवन असं असतं की काही ना काही शेतात कामं चालूच असतात. तर ते असं गावाकडे गेलो आहे आणि निवांत आराम केला असं कधीच होत नाही आहे शेतकऱ्याच्या घरी तरी. तर अशी बारीक सारीक कामं असतात, वैरण आणायची, दूध घालायचं, भाजी आणायची, अशी कामं करावी लागतात शेतात गेल्यावर आणि ती करणं गरजेचंच आहे.
इथं मी मका तोडतोय, ही सगळी मका तोडतोय. आणि इथं बघा दोन पक्षी माझ्याजवळ येऊन बसलेत, भारी आहे का नाही? ते ॲक्च्युली किडे खायला आलेत, पण त्यांना एवढी सवय झाली आहे की ते अगदी माझ्या जवळ येऊन बसले आहेत माझ्या शेजारी. <laughs> तर आम्ही आता आलोय झाडं लावण्यासाठी. तर ही झाडं आणलेत नारळाची, आंब्याची, आणि इथं खड्डा करायला लागलोय. आणि हे खत आहे आमचं गावातून आणलेलं कुजलेलं खत. तर इथं असं खड्डा पाडून आता आम्ही लावणार आहे. आर्यन खड्डा पाडायला लागलाय. तर चलो बघूया आपण झाडं लावल्यानंतर दाखवतो तुम्हाला. चारी बाजूनी टाक. इकडं आमची बाग आहे डाळिंबाची आणि इथं याय जायचा रस्ता ठेवलेला आहे, गाडी मोठा ट्रॅक्टर वगैरे. आणि तिथंच आम्ही शेजारी लावलेत, आणि बांधाच्या कडेला लावलेत हे झाडं. तर चला सगळ्यांना आता पाणी घालून घेऊया. इथं एक नारळाचं लावलं आहे, तिकडं दोन आंब्याचे आहेत आणि तिकडे एक सीताफळाचं आहे.
आणि तिकडे एक फणसाच आहे, ते एकदम बाजूला लावलं आहे.
तर गावाकडे गेल्यानंतर आम्ही अजून एक काम करतो की संध्याकाळी जेवण झाल्यानंतर थोडंसं बॅडमिंटन खेळतो. म्हणजे आर्यन आणि मी आम्ही इथून बॅडमिंटन घेऊन जातो आणि तिथं नंतर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर, कारण गावाकडं जेवण लवकरच होतं 7:30पर्यंत, 7-7:30पर्यंत. आणि त्यानंतर मग घराच्या पुढं थोडंसं बॅडमिंटन खेळायचं आणि आराम करायचा. हे डेली रुटीन असतं आमचं गावाकडचं संध्याकाळचं. तर हाही एक छोटीशी क्लिप होती, तर तीही टाकली आहे मी. तर दिवाळी संपवून आम्ही आता निघालो परत पुण्याकडे आणि तेवढेच 4-5 5-6 दिवस असतात, एखादा आठवडा सुट्टी काढून आलो तर.
बघा, ही वारी आहे.
आणि आता कार्तिक वारी जवळ येते, तर असे वारीचे जथ्थेच्या जथ्थे पंढरपुराकडे जाताना दिसत आहेत आणि रस्त्यावरती आम्हाला असे वारकरी दिसत आहेत. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रात किंवा कर्नाटकात खूप मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय आहे आणि ते आता कार्तिक वारीसाठी पंढरपूरला चालत निघालेले आहेत. आणि आम्ही चाकरमानी आता निघालोय पुण्याकडे आपल्या डेली रुटीनसाठी. आणि आपलं रोजचंच मग कामावर जा, घरी या. आणि ऊसाच्याही गाड्या आता निघतायत, दिसतायत आता, कारण कारखाने चालू झालेले आहेत, साखर कारखाने. आणि ठिकठिकाणी अशा ऊसाच्या गाड्या आपल्याला बघायला मिळत आहेत रस्त्यावरती. आणि हे सगळं एन्जॉय करत करत आम्ही आता पुण्याच्या दिशेने निघालो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.